एकतर्फी प्रेम प्रकरणातून मुलीचं लग्न मोडत असल्याच्या कारणावरून 2 दिवसांपूर्वी कारंडे, ढेरे आणि चौगुले कुटुंबात जोरदार मारामारी झाली. त्यामध्ये तिघेजण किरकोळ जखमी झाले. दोन्ही कुटुंबांनी दिलेल्या तक्रारीवरून दोन्ही बाजूच्या 18 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांना आज पेठवडगाव न्यायालयात हजर केलं असता सर्वांची जामिनावर मुक्तता करण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या गणेश रमेश ढेरे याचं गावातीलच एका मुलीवर एकतर्फी प्रेम आहे. त्यातून मुलीला लग्नासाठी आलेली स्थळं गणेश ढेरे मोडत असल्याचा आरोप चौगुले कुटुंबानं केला. त्यातून सुयोग राजकुमार चौगुले याच्यासह 7 ते 8 जण ढेरे यांना जाब विचारायला गेले होते. यावेळी गणेश ढेरे यानं भाऊ सुशांत ढेरे आणि 7-8 जणांनी चौगुले कुटुंबातील लोकांना शिवीगाळ करत लाकडी फळीनं मारहाण केली, अशी तक्रार राजकुमार शामराव चौगुले यांनी दिली. त्यानुसार गणेश ढेरे, सुशांत ढेरे, विजयकुमार कारंडे, अमोल कारंडे, प्रदीपकुमार कारंडे, धनाजी कारंडे, सुनील कारंडे, संतोष भोसले यांच्या विरोधात हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. पोलिसांनी संशयितांना अटक केली. तर गणेश ढेरे याच्या फिर्यादीवरून सूरज चौगुले, साहिल चौगुले, संकेत चौगुले, सुयोग चौगुले, प्रथमेश चौगुले, अनिकेत चौगुले, दीपसागर सपकाळ आणि आकाश चौगुले यांच्यासह 2 अल्पवयीन आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंद झाला. या प्रकरणी दोन्ही बाजूच्या 18 जणांना अटक करण्यात आली आहे. या सर्वांना पेठवडगाव न्यायालयात हजर केलं असता सर्वांची जामिनावर मुक्तता करण्यात आली.